जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. तर आज आहे एकोणतीस डिसेंबर, सकाळचे आठ वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि आपण लॉग इन केलेलं आहे. तर ओलाला लॉग इन केलेलं आहे आणि बघा तुम्ही आता काय मेसेज आला, एकोणतीस सुरक्षा निर्देश आलेत काहीतरी, थर्टी फर्स्टला काय काय करायचं काय नाही करायचं त्याचं. आणि याला पण लॉग इन करू, कारण ओलाला ट्रिप भेटत नाही म्हणून याला लॉग इन करावं लागतं मित्रांनो, नाहीतर आपल्याला काही शौक नाही आहे तेरा चौदा रुपये किलोमीटर पळायला. तर ठीक आहे, बघूया आता कधी ट्रिप येते येते. तर, तर बघा आपण मीटर टाकून घेऊया असं.
A few moments later.
तर पहिली ट्रिप ओलाची कंप्लीट केलेली आहे आपण आणि काल यांना घेऊन आलो होतो, त्यांचीच राईड होती. साठ रुपये कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत. आणि भाजी मंडई आहे पिंपरी चिंचवड, आपली चिंचवडची चाफेकर चौकातली, तिथं सोडलेलं आहे कस्टमरला. तर उबरचं पहिली ट्रिप कंप्लीट झाली, एकशे चार रुपये घेतलेत कस्टमरकडून. uber एक, ओला एक. या राईडचे किती रुपये दिलेत बघू आपण, त्र्याण्णव रुपये. तर मित्रांनो आता दहा वाजणार आहेत आणि आतापर्यंत आपला उबेरला दोनशे वीस रुपये झालेले आहेत आणि ओलाला झालेले आहेत एक साठ रुपयाची राईड मारली, म्हणजे दोनशे साठ, दोनशे वीस आणि ते साठ, दोनशे ऐंशी रुपये झालेले आहेत. फक्त दोन तास झाले लॉग इन करून. आणि आपल्याला आज एक नोट एका बाईने फाटकी दिली बघा, फाटकी नोट दिली पन्नास रुपयाची. हे बघा, दिसत असेल तुम्हाला.
ओ चूना लगा दिया.
बोलो पिन.
Eight double nine one.
तर एक कस्टमर गेलेलं आहे बघा आपलं, एकशे एकोणचाळीस रुपये घेतलेत कस्टमरकडून कॅश. आणि आता आपण आहोत हे बघा श्री कृष्ण मंदिर, श्री कृष्ण मंदिर आहे आणि माळीनगर म्हणजे देहूगावमध्ये आपण चार ट्रिप झालेल्या, तीनशे सत्याऐंशी रुपये झालेले आहेत आपण उबेरमध्ये आणि ओलामध्ये एकच ट्रिप, त्याच्यानंतर काय आपल्या ट्रिप वाजली नाही. तर आता गोटू टाकलेला आहे इथून आउटसाईड आहे, थोड्या वेळ वाईट वाट बघू आपण, गाडी तोपर्यंत गार पण होईल आणि ट्रिप पडली तर बरं होईल.
A few moments later.
तर मित्रांनो दोनच मिनिटात आपल्याला ट्रिप पडलेली आहे आणि निगडीची ट्रिप एकशे त्रेसष्ट दाखवलेली आहेत. चला तर पटकन मग निघूया आपण आणि कस्टमर जवळच आहे बहुतेक लोकेशन आणि बघूया आपण आता. हे बघा, हे मी इथे आहे तर हा मेन रोडवर आहे बहुतेक कस्टमर. चला तर मग पहिलं पिक करून नाही तर कॅन्सल करायची.
अरे ते घेतलं काय
मी असं काम चालू असतं माझं <laughs> आज.
अरे दोन्ही पार्ट टाइम हे पार्ट टाइम ते पन्नास के.
तर मित्रांनो आता आपल्याला एकशे पासष्ट दाखवले होते, यांना प्रमोशन भेटलंय भरपूर, शंभर रुपये प्रमोशन भेटले बघा. तर बघूया आता किती भेटलेत आपल्याला. आणि यांना आपण देहूगावमधून आणलं होतं. तर आज हे गदी माडगुळकर सभागृह आहे आपल्या इकडे आकुर्डी स्टेशनला. तर माळीनगरमधून मला ड्रॉप केला, लगेचच मी लगेचच मला ट्रिप भेटली हे. तर आता किती, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन्न, वा हे बघा एकशे छप्पन्न रुपये भेटलेत आपल्याला अकरा किलोमीटरला आणि शंभर कॅश घेतली आहे. तर बऱ्यापैकी चांगलं भाडं भेटलं आपल्याला हे. तर आपण छत्रपती संभाजीनगरला होतो, तिथून आपण लो रेटमध्ये माळीनगर देहूची ट्रिप उचलली होती. तीन भैये लोक होते. तर बघा आजकाल भैये लोक पण आहे ना uber बुक करायला लागलेत, कारण या भैये लोकांना खूप लुटलेलं आहे लोकांनी, म्हणजे आपल्या रिक्षावाल्यांना, रिक्षावाल्यांनी जिथं जायचंय तिथे शंभर दीडशे दोनशे खूप पैसे लुटलेले आहेत. तर आज तीच भैये लोक uber बुक करतात ते आणि आपल्याला लुटायला लागलेली आहेत. तर असा सीन आहे मित्रांनो, आपले कर्म आहेत ना ते इथंच फेडावे लागतात, त्याच्यावरून समजतं. तर बघा आता हे परत एक पिंपरी कॉलनी, काही गरज नाही एवढ्या लांब अजमेरा. तर जर मी ते ट्रिप उचलली नसती एकशे एकोणतीस रुपयाची आठ किलोमीटरला, तर म्हणजे खूप ह्याच्यात उचलली मी आणि खूप नाराज होतो मी जाताना, म्हणलं का उचलली मी एवढ्या, कारण मला जर ट्रिप पडली नाही तर मग वांदा होईल. आणि लकीली मी ड्रॉप केलं कस्टमरला, आपला शूट करत होतो आणि तेवढ्यात मला ही गदी माडगुळकर सभागृह निगडी ट्रिप पडली आणि ओकेमध्ये काम झालं मित्रांनो. तर आता बघूया इथून ट्रिपा पडतात आहे, भरपूर ट्रिपा पडतात आहे. अकराच वाजलेत आणि आपले पाचशे त्रेचाळीस आणि ते साठ सहाशे रुपये अर्निंग झालेलं आहे तीन ट्रिपमध्ये. तर आता बघूया, जरा मी थकलेलो आहे आणि थोडं चाय चहा वगैरे पिऊया आणि फ्रेश होऊया आणि परत लॉग इन करूया. आज दिवसभर काम करायचं आहे आपल्याला, बारा तास वर्किंग चॅलेंज घेतलंय आपलं आपण. तर मित्रांनो तुम्हाला जर गॅरेज आपल्या रिक्षाचं काही काम करायचं असेल तर बिजलीनगरचा हा पूल आहे, पुलाच्या लेफ्ट साईडला इथं गीता auto सर्व्हिसेस आहे बघा हे. तर इथं सचिन नावाचं फिटर आहे, सचिन वाघमारे, चांगले काम करतात, एकदम मस्त काम करतात. तर तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. रेडियमचं काम करायचं असेल तर बाजूलाच रेडियमचं काम होऊ शकतं. तर चांगला फिटर आहे हा, तुम्ही येऊ शकता आणि काम करू शकता गाडीचं. तर मेट्रो स्टेशनला आपण ट्रिप सोडून आपण थोडं पुढं आलेलो आहे आणि वालेकरवाडीवरून आणली होती ट्रिप ही. ब्याण्णव रुपये कॅश घेतलेले आहेत. तर आपल्याला भेटलेत एक्क्याऐंशी रुपये छप्पन्न पैसे आणि सात ट्रिपमधून सहाशे पासष्ट रुपये झालेत. टाईम झाला आहे बारा वाजून पाच मिनटं आणि किलोमीटर बघा किती झाले असतील, सांगतो तुम्हाला, एकसष्ट किलोमीटर झालेले आहेत. तर आज परत आपण मेट्रो स्टेशनला ड्रॉप करून एम टी आलो. तिथून तिथून काय ट्रिप पडलंच नाही, बराच वेळ थांबलो, पंधरा ते वीस मिनटं थांबलो आपण. आणि बरेच रिक्षावाले तिथं असेच आराम करत होते मस्तपैकी. म्हणलं इथून काय ट्रिप पडणार नाही, त्यासाठी आपण आलो आहोत. आता कुठं आलोय, गावडेनगर चिंचवड येथे. आता बघूया थोड्या वेळ इथं वाट बघूया पाच दहा मिनटं, आणि इथून जरी ट्रिप पडली नाही तर मग एम टी निघायचं आपल्या घराकडे. तर बघूया आता काय होतंय ते. तर मित्रांनो आता आपण होतो चिंचवड स्टेशनला, क्वीन्स टाउन साईडला. इथून ट्रिप पडली होती, लोकेशन बघा इथंच दाखवतंय. तर कस्टमरला मी पहिल्यांदा कॉल केला, त्यांनी काय उचलला नाही. आता स्वतःहून कॉल केल्यावर त्यांनी मला म्हणतोय मी हायवे साईडला आहे. आता आपल्याला हायवे साईडला काही जायचं नाही. आता कॅन्सल करायची कसं दाखवतो बघा, इथे हे लालवाला दिसते का, त्याच्यावर क्लिक करायचं. रायडर बघा हे दिसतं, रायडर डिडंट शो, पहिलंच हा पहिलंच सिलेक्ट करायचं आणि कॅन्सल ट्रिप करायची. ठीक आहे, कॅन्सल झाली तर दहा रुपये कॅन्सलेशन भेटलेलं आहे आपल्याला. आणि बिझनेस काय आपला काही खास झाला नाही एक वाजेपर्यंत. हे सहाशे पंच्याहत्तर आणि प्लस ते साठ रुपये फक्त. चला आपल्या एक एरियाकडे जाऊया, आपल्या एरियातूनच ट्रिप पडतात आपल्याला.
Rupees on Google Pay for Business.
एकशे पाच रुपयाची ट्रिप आपण एंड केली आणि एल एक्सिस जे भोसरीमध्ये आहे, एल एक्सिस म्हणजे एलच्या शेपने आतमध्ये बिल्डिंग आहेत आतमध्ये. हे बघा हे आतमध्ये एल दिसतंय का तुम्हाला, एल. आणि या साईडला हे Bhosari M I D C police station आणि हे आपला मोबाईल आणि हे आपलं uber आणि ओला. आता इथून आपण टाकूया गो टू ऐंशी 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 पिंपरी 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 सापडलं. चला जोगेश्वरी मिसळ स्पाइन रोडच्या इथून आपल्याला न-, मृणाल नावाचं कस्टमर आहे. आता पिंपरीला सोडूया, चला वेळ न घालवता.
तर बघा, आपण ही ट्रिप सोडली, लगेचच आपल्याला एल्प्रोची आपल्याला एल्प्रोची ट्रिप लागलेली आहे आणि हे सत्याऐंशी रुपयाची इथून हॉस्टेलच्या इथं सोडले, जी संत तुकाराम नगर डी वाय पाटील कॉलेज आहे ना, तिथं सोडलं आणि सत्याऐंशी रुपयाची ट्रिप एंड करूया आणि या ट्रिपला पिक करायला जाऊया. तर एकशे दोन रुपयाची ट्रिप आहे, आपण एंड करणार आहोत. कस्टमरला ड्रॉप केलंय आपण एल्प्रोला, एल्प्रो मॉलला आणि संत तुकाराम नगर येथून घेऊन आलो होतो. तरी इथं भरपूर गाड्या आहेत, आपण काही इथं थांबणार नाही. आपण चला आपल्या एरियाकडे निघूया आणि वाटेत ट्रिप पडली तर बरं होईल. अठ्ठ्याण्णव रुपये भेटले त्या ट्रिपचे. तर दहा ट्रिप झाल्यात, नऊशे एकतीस रुपये झालेले आहेत. तीन वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण गुरुद्वारा चौकात आहोत. तर आता मी विचार करतोय, माझ्या तशी दहा ट्रिप झालेले आहेत, मला दहा ट्रिप मारायचे आहेत उबरला. तर मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारल्या तर प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळं आता मी लहान लहान ट्रिप मारणार आहे दहा. असंही आपला नऊशे तीस रुपये झालेले आहेत ना, सॉरी नऊशे सहा रुपये झालेले आहेत. बहुतेक पंचवीस रुपये कट केले उबरनी प्लॅटफॉर्म फी, त्याच्यामुळं तर नऊशे रुपये झाले दहा ट्रिपला. तर बऱ्यापैकी आता मीडियम आणि लहान ट्रिप मारू आणि इन्सेंटिव्ह घेऊ तीनशे रुपये. तर मित्रांनो, आता मार्केटची कंडिशन एवढी खराब आहे की ओला rapido जे चालवते त्यांना माहिती आहे की कधी ट्रिप पडतील कधी नाही. मग आम्ही स्वतः बरेच दिवस ओला उबेर चाल ओला आणि rapido चालवलं. हजार बाराशेच्या वरती लय घासली तर हजार बाराशेच्या वरती धंदा होत नाही आणि तेवढ्याने काय आपल्या भागात नाही. तर तुम्हाला लोअर रेटने काम केलं तुम्ही तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकणार आहे, नाहीतर मग तुमच्या गाड्या ओढून न्यायला जातील, तुम्हाला गाड्या विकाव्या लागतील जर तुम्ही ओला आणि rapido च्या भरोश्यावर, कारण घरच चालणार नाही तर तुम्ही हप्ता कसा भरणार त्याच्यात. थोडी अवघड मार्केटमध्ये लय अवघड परिस्थिती आहे. कारण मी बघतोय ना, आता मी ओला चालू केलं, मला दिवसभरात ओलाच्या तीन ते चार ट्रिपा पडल्यात आतापर्यंत. सकाळी लॉग इन केल्यापासनं आतापर्यंत तीन ते चार ट्रिपा वाजलेल्या आहेत फक्त, आणि त्याच्यामधल्या मी दोन मारलेले आहेत बहुतेक काहीतरी. तर ठीक आहे, आता थोडं फ्रेश हो आणि ट्रिपची वाट बघूया कधी पडते ट्रिप.
Received eighty-five rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो, ओलाची ट्रिप कंप्लीट केलेली आहे पंच्याऐंशी रुपयाचे आणि कस्टमरला ड्रॉप केलंय आपण. थर्मॅक्स चौकात कुंदन ह्युंदाई चाललंय आपलं कस्टमर. तीन ट्रिप झालेले आहेत आतापर्यंत ओलाच्या, फक्त तीन ट्रिप, एक एकशे पाच, एकशे पंच म्हणजे पंच्याऐंशी आणि एक एकसष्ट. तर आता बघूया, उबरच्या बारा ट्रिप झालेल्या आहेत आणि धंदा झाला एक हजार चौदा रुपये.
तर फायनली आपले टार्गेट कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आणि आपण आज बघा कधी लॉग इन केलं होतं, आठ वाजता लॉग इन केलं होतं. आठ ते एक आणि दोनला परत आपण घरा बिझनेससाठी आलो आणि दोन ते आता साडेसात वाजलेले आहेत. वीस ट्रिप मारल्यात uberला, olaला आपण बहुतेक तीन ट्रिप मारलेल्या आहेत आणि प्रायव्हेट अशा तीन ट्रिप मारलेल्या आहेत. तर भरपूर आपण मेहनत घेतली आहे आज. तर बघा तुम्हाला दाखवतो, मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवेल की मी uberला वीस ट्रिप मारलेल्या आहेत आणि सात, अ, सतराशे पंचेचाळीस केलेले आहेत. तर, तर बघा विथ प्रूफ सतराशे पंचेचाळीस रुपये आपण झालेले आहेत आपले. आणि बघा तुम्ही किती तास आपण काम केलेले आहे आज. uberला फक्त सतराशे पंचेचाळीस आणि नऊ तास म्हणजे दहा तास, दहा तास आपण uberला काम केलेलं आहे आज. olaला आपण तीनशे बत्तीस रुपये काहीतरी केलेले आहेत, तीनच ट्रिप मारल्यात. आणि प्रायव्हेट आपल्या झालेले आहेत बहुतेक काहीतरी एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयाच्या, एकशे चाळीसच पकडू. तर मित्रांनो आज आपण गाडी भरपूर चालवलेली आहे, मीच बघा किती किलोमीटर झाले. तर सतराशे पंचेचाळीस झाले uberचे, दोनशे बत्तीस ola आहे, एकशे चाळीस प्रायव्हेट बुकिंग पकडूया, तीनशे आठचा सी एन जी भरला होता आणि बाकीचं जे राहतंय ते आपला प्रॉफिट.
तर बघा, एकशे चोपन्न किलोमीटर आपण गाडी चालवलेली आहे आज.
तर जवळजवळ आपण अकरा तास गाडी चालवलेली, एकशे चोपन्न किलोमीटर गाडी चालवणं काय तोंडचं काम नाही मित्रांनो. आणि माझा अक्षरशः कणकणी आली माझ्या बॉडीमध्ये आणि एवढा त्रास होतोय, पण ठीक आहे, आता मेहनत तर करावीच लागणार आहे. काही दिवस फक्त, थोडे दिवस फक्त मेहनत करायची आपल्याला, नंतर ओकेमध्ये काम होणार आहे आपलं. म्हणजे ओकेमध्ये म्हणजे थोडी नंतर काय आपण सात आठच तास गाडी चालवणार आहे, त्याच्यावरती काही चालवणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, व्लॉग आपला इथपर्यंत बघितला असेल तुम्ही, त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला, व्लॉग आवडला, व्हिडिओ लाईक शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता पुढच्या म्हणजे पुढच्या म्हणजे उद्याच्याच व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.